सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी विकास आयुक्तालयात रोजंदारीवरील नियुक्त्यांच्या मागणीसाठी आंदोलन तीव्र झालंय. पस्तीस दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनात आज रोजंदारी कर्मचाऱ्यांनी थेट आयुक्तालयाच्या आवारात प्रवेश केलाय. आदिवासी विकास आयुक्तालयातर्फे दहा ते बारा वर्षांपासून देण्यात येणाऱ्या रोजंदारीवरील नियुक्त्या त्वरित द्या, बाह्यस्रोताद्वारे भरती रद्द करा या मागण्यांकडे पस्तीस दिवसांपासून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. आज रोजंदारी कर्मचाऱ्यांनी प्रवेशद्वारावरून उड्या मारत थेट आयुक्तालयाच्या आवारात प्रवेश केलाय. संख्याबळ अधिक असल्यानं पोलिसांचा नाईलाज झाला. बुधवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास व लेखी आदेश न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. आम्ही आतमध्ये घुसण्यासाठी आलो होतो, बसण्यासाठी आलेलो होतो, परंतु आम्हाला आमच्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी फसवलं. कुठेही कार्यवाही झाली नाही. मात्र पोलिसांनी व आयुक्तांनी विनंती केल्यामुळे आम्ही त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, पण उद्या मात्र आम्ही कोणाचंही ऐकणार नाही. वर्ग तीन व चारच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही थेट आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन मुक्काम करू, अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी मांडली आहे.
आम्ही आतमध्ये बसण्यासाठीच आलो होतो, परंतु आम्हाला आमच्या मंत्र्यांनी फसवलं, आम्हाला आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फसवलं. कुठेही आमची कार्यवाही झाली नाही. परंतु आम्हाला गेल्या पस्तीस दिवसापासून सेवा देत असलेल्या, सुरक्षा देत असलेल्या खाकीतल्या पांडुरंगांना आम्ही फसवू शकत नाही. खाकीतल्या पांडुरंगांनी आम्हाला विनंती केली, माझ्या नाशिक शहराच्या आयुक्त आदरणीय कर्णिक साहेबांनी विनंती केली, आतापर्यंत त्यांनी कोणताही आमच्याकडे प्रस्ताव ठेवला नव्हता, म्हणून आम्ही त्यांना या खाकीतल्या पांडुरंगाचा सन्मान करून सल्यूट देऊन एक त्यांचा शब्द आम्ही टाळला नाही. त्यांच्या शब्दाकरता आम्ही परत आमच्या पेंडॉलला म्हणजे आयुक्त कार्यालयाला भिंतीला लागून जिथे आम्ही एक पस्तीस दिवसापासून बसलो आहोत तिथे चाललेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आंदोलन थांबवणं म्हणजे काहीतरी लिहून देणे. आम्ही कुठल्याही प्रकारे लिहून दिलेलं नाही. आम्ही आदरणीय पोलीस प्रशासनाच्या शब्दाचा अवमान केलेला नाही. जसं आम्हाला पोलीस प्रशासनाने विनंती केली त्या प्रकारे आम्ही पेंडॉलमध्ये जाऊन बसतोय. परंतु उद्याच्याला उद्या आम्ही कोणाचाही शब्द घेणार नाही, कुणाचंही ऐकणार नाही. आज आम्ही फक्त सांगितलं होतं आतमध्ये इथे येऊन बसणार आहोत, परंतु उद्या आम्ही आतमध्ये इथे न बसता आयुक्त कार्यालयात वरती जाऊन बसू. जर आमचा निर्णय आम्हाला ज्या मागण्या वर्ग तीन आणि वर्ग चारच्या आहेत त्या मान्य झाल्या नाहीत तर, मान्य केल्या तर आम्ही शासनाचा सत्कार करून शासनाचा अभिनंदन करून आम्ही आमच्या आमच्या कामावर हजर होणार आहोत. उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही अल्टिमेट दिलेला आहे. त्यानंतर आम्ही जर पाच वाजून एक मिनिटापर्यंत आमचा निर्णय जर झाला नाही तर आज जसा आम्ही आमच्या तत्वाशी, शिक्षकाच्या तत्वाशी ठाम होतो त्याच पद्धतीने आम्ही ठाम राहू. परंतु एक सांगतो, आज आम्ही सांगितलं होतं आम्ही समोरून येऊ, उद्या आम्ही समोरून येणार नाही. ज्याला जिथे जिथे घुसता येईल आतमध्ये तिथून तिथून आतमध्ये जाऊ, कारण शासनाने आम्हाला विकलं आहे आणि आता आम्हाला विकल्यातलं गणलं जाय जाऊ नये याकरता आम्हाला आमची सिद्धता सिद्ध सिद्धता द्यायची आहे. म्हणून आम्ही आमच्या शब्दाला पक्के आहोत. आम्ही आदिवासी मुलं आहोत, आदिवासी विकास विभागामध्ये काम करणारे बहुजन आहोत. त्यामुळे आम्ही उद्या आयुक्त कार्यालयातच जाऊन मुक्काम ठोकू. उद्या आम्हाला कुणीही आग्रह केला तरी आम्ही सर्व उन्हाचं उद्या अवमान करू आणि तिथे थांबू.
आंदोलकांनी दिलेल्या अल्टिमेटमची मुदत आज बुधवारी संध्याकाळी पाच वाजता संपणार आहे. तोपर्यंत शासन यावर काय निर्णय घेत आहे आणि निर्णय न झाल्यास त्यानंतर आंदोलनाची पुढची भूमिका काय असेल, पुढची दिशा काय असेल, याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.